आपण अनेक कथा चित्रपटातून अनुभवतो की झोपेत असलेल्या माणसाला यमसदनी पाठवायचे आणि त्याचा वारसदार आपण व्हायचं. राजकारणामध्ये तर कितपत टोक गाठलं गेलेलं हे नव्याने सांगण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी narendramodi यांनी जी काही सहानुभूती दाखवली त्यांना आणि संकट आलं तर मी धावून येईल वगैरे वगैरे असे जे शब्द वापरले, हे तुमचं बेगडी प्रेम जे आहे ते तुमच्याकडेच ठेवा असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी त्या अर्थाने पलटवार करून टाकलेला आहे. हे बघा, कोविड काळामध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्यावर सर्वायकल स्पाईन सर्जरी झाली, वीस एकवीस दिवस ते ॲडमिट होते रिलायन्स फाउंडेशनच्या हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला जसे ते ॲडमिट झाले तसा एक मेसेज सगळीकडे फिर फिरत होता की आता मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. सोशल मीडियामध्ये ती पोस्ट फिरत होती आणि मग ती खोटी आहे असा खुलासा एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाने केला आणि त्या खुलाशामध्ये असं म्हटलं होतं, तीन चार दिवसामध्ये मुख्यमंत्री एकनाथ उद्धव ठाकरे हे परत येतील, आपला काम काज ते पाहायला लागतील, असा तो खुलासा होता. म्हणजे प्रभारी मुख्यमंत्रीपद हे काही माझ्याकडे नाही अशा अर्थाचा तो खुलासा होता. या हॉस्पिटलच्या काळामध्ये ज्या वेळेला मी हॉस्पिटलाइज होतो त्याच वेळेला devendrafadnavis, एकनाथ शिंदे हे सगळं फोडाफोडीचं राजकारण आणि महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याचा प्रयत्न करत होते, त्यांनी तो केला होता, हे तुम्हाला माहीत नव्हतं का असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी narendramodi यांना केलेला आहे. आणि आपण नेमक्या त्याच विषयावर थोडंसं संक्षिप्तपणे एक आढावा घेणार आहोत या चर्चेमध्ये. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून. आता बघा, narendramodi यांना एकदम उमाळा फुटला. आता एरवी दहा वर्षामध्ये कधीही त्यांनी चॅनलला मुलाखती दिलेल्या नाहीत, कुठल्या मुला पत्रकार परिषदा त्यांनी घेतलेल्या नाहीत. आता एकदम ते सगळीकडे मुलाखती देत सुटलेले आहेत. मग अशा सुसाटपणामध्ये त्यांनी एक मुलाखत दिली टी व्ही नाईनला, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की मी उद्धव ठाकरे ज्या वेळेला आजारी होते त्यावेळेला वहिनीशी कशी चर्चा केली आणि मग मी अजूनही कसा त्यांच्या संकट काळात धावून जायला तयार आहे वगैरे वगैरे. तर उद्धव ठाकरे असं म्हटले की मी देखील आपल्या संकट काळात धावून येऊ शकतो, त्याचं काय एवढं महत्त्व. परंतु ज्या वेळेला हे राजकारण केलं मी आजारी असताना, त्या राजकारणाचं काय, आणि तीच तिडीक, तीच भावनिकता घेऊन उद्धव ठाकरे आता narendramodi यांच्यावर प्रहार करत आहेत. आता narendramodi यांच्यावर म्हणण्यापेक्षा भाजप एकूण जे नेतृत्व आहे, मग त्याच्यामध्ये devendrafadnavis यांच्यासारखे जे मोहर आहेत ज्यांना कूटनीती करायला सांगितलं जातं आणि मग त्या कूटनीतीच्या खाली सरकार फोडायचं. मग उद्धव ठाकरे यांनी एकदा असं म्हटलं होतं दोन हजार एकोणीसच्या आधी, ते असं म्हटलं होतं की पंचवीस वर्ष आमचे युतीमध्ये सडलेले आहेत, कारण की दिलेला शब्द न पाळणे हा यांचा स्वभाव आहे. मग आता जसं कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की amitshah यांनी मातोश्रीवर जो शब्द दिला होता सत्ता सत्तेचं समान वाटप, हे narendramodiji आपल्याला माहीत नाही का, ते आठवत नाही का, असं त्यांनी विचारलं. मग आता हे सगळं होत असताना उद्धव ठाकरे यांच्या मनातला सल जो आहे तो ते आज बोलून दाखवत नाही. म्हणजे जसं सरकार कोसळलं महाविकास आघाडीचं तेव्हापासून प्रत्येक मुलाखतीमधून ते सांगत आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर सगळी जबाबदारी दिली आणि त्यांच्यासारख्यांवर की मी आजारी आहे तर तुम्ही हे जबाबदारी सांभाळा. त्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला जर कोणी बळ दिलं असेल तर ते devendrafadnavis यांनी. आता ते आ आता amitshah असं किती म्हटले की नाही नाही ते पुत्रप्रेमामुळे किंवा अंतर्गत विरोधामुळे शिवसेनेचे दोन भाग झाले वगैरे असं काही नाही. आता मुख्यमंत्री व्हावं वाटतं ते प्रत्येकाला व्हावं वाटतं, पण जो धर्मवीर आनंद दिघे यांच्या संबंधाने त्यांच्या तालमीत तयार झालेला एक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक, आता भलं उद्धव ठाकरे आनंद दिघे आणि यांच्यामध्ये काय थोडासा वाद जो काय होता किंवा एकनाथ शिंदे यांच्यावर त्याचे जे परिणाम त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर झाले होते, थोडेसे मतभेद असणं स्वाभाविक आहे. आणि त्या मत याचा अर्थ shivsena प्रमुखांच्या वारशाला म्हणजे वारसदार, जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीरपणे आवाहन केलं होतं भर सभेमध्ये की उद्धव आणि आदित्यला सांभाळा, आणि ते ऐकलं होतं एकनाथ शिंदे यांच्यासह सगळ्यांनी. मग ते एकनाथ शिंदे एकाएकी असा आत म्हणजे विश्वासघातकीपणा करतील का, तर त्यांना करायला भाग पाडण्यात आलं ते devendrafadnavis यांच्या कूटनीतीमुळे. devendrafadnavis यांनी स्वतः अनेकदा सांगितलेलं आहे, आम्ही काही संन्याशाशी वस्त्रे परिधान केलेले नाही, आम्हाला राजकारण करायचं आहे. ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या डोक्यामध्ये असं शिरलेलं आहे, ते भूत जर शिरलं आहे तर आम्ही त्याच्यावर आम्ही स्वार होणार. म्हणजे अगदी बघा, ज्यावेळेला सुरत, गुवाहाटी, गोवा हे सगळं जे गाजत होतं त्या काळामध्ये हे सगळे चाळीस आमदार एकनाथ शिंदे यांच्यासह ज्यावेळेला गुवाहाटीला गेले, त्या गुवाहाटीवरून एकनाथ शिंदे पुन्हा गुजरातमध्ये एकदा आले होते. रात्रभर त्यांनी जी चर्चा केली त्या नेत्याचं नाव होतं devendrafadnavis. त्या दोघांची पुन्हा गुजरातमध्ये एक मो-, भली मोठी मीटिंग झाली. मग devendrafadnavis यांनी त्यांचे सगळे शिलेदार म्हणजे मोहित कंबोज असतील वगैरे वेगवेगळे सगळे धनवान बलवान सगळे गडी जे या चाळीस आमदारांच्या तैनातीला ठेवलेले होते. आणि मग असं असताना amitshah आज काल परवा सभेमध्ये असं कसं काय म्हणू शकता की आम्ही काही shivsena फोडलेले नाही. स्वतः devendrafadnavis सांगतात ना, दोन पक्ष फोडले आणि पुन्हा सत्तेत आलो अशी ते कॉलर उडवत आहे. म्हणजे एकीकडं म्हणजे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आणि ते आलटून पालटून तशी भूमिका आपली बदलायची, म्हणजे सरड्यासारखे रंग बदलायचे. कारण काय की लोका जनसामान्याचा ऐन निवडणुकीच्या काळामध्ये आपल्यावर काही विचारसरणीच्या अनुषंगाने बेतायला नको. वारंवार हे ठसवायचं, काय ठसवायचं की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मानणारी shivsena म्हणजे एकनाथ शिंदे यांची आहे आणि यांची जी काय आहे उद्धव ठाकरे यांची ती नकली shivsena आहे. मग काल उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलं की तुम्ही बेअकली आहात. मग आता हे बेअकलीपणा भारतीय जनता पार्टीला का करावा लागलेला आहे की भारतीय जनता पार्टीचा मूळ स्वभाव जो विस्तारवादी राजकारण म्हणजे सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या माशांना मारायचं आणि आपण ब बलिष्ठ व्हायचं. मग ती सुरुवात ज्या वेळेला केली म्हणजे दोन हजार चौदामध्ये ज्या वेळेला स्वतंत्रपणे निवडणुका विधानसभेच्या लढवल्या गेल्या होत्या, उद्धव ठाकरे यांनी एकट्याच्या बळावर युती नसताना त्रेसष्ट आमदार निवडून आले होते आणि त्याचमुळे धडकी भरली होती devendrafadnavis यांच्या पोटामध्ये. कारण की हे एकट्याच्या बळावर जर एवढे आमदार निवडून आणू शकतात तर आपल्याला हे मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. आणि भारतीय जनता पार्टीच्या धोरणात्मक विचारसरणीच्या दृष्टिकोनातून हिंदुत्वाचा एक भागीदार shivsena नावाने जर आपल्या अशाच पद्धतीने आपल्याला स्पर्धात्मक दृष्टीने आव्हान देत बसला तर आपला विस्तार होणार कसा पक्षाचा? मग आपण ज्या गतीने अगदी दोनाचे तीन, तीनाचे चार, मग असं करत करत चार सौ के पार अशी जी भाषा करायला लागलेली आहे, ही सगळी जी अति महत्वाकांक्षा आहे सत्तेच्या पोटी, सत्तेच्या हव्यासापोटीचा, मग त्या विचारा विचाराला कुणी स्पर्धकच नको म्हणून shivsena तोडायची. मग धनुष्यबाण द्यायचं आहे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, पक्षचिन्ह द्यायचं एकनाथ शिंदेना, विधानसभेच्या सभापतीच्या मार्फत सगळं मंजुरी करून द्यायची, हे सगळं जे घडवून आणण्यात आलं. आणि स्वतः एकनाथ शिंदे वारंवार सांगतात की महाशक्ती माझ्या मागे आहे. आता या महाशक्तीने खरं तर एकनाथ शिंदे यांचा उपयोग करून घेतलेला आहे. म्हणजे तो कशा अर्थाने बघा की ज्या वेळेला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे जर पुन्हा एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. म्हणजे आपण जो काही एवढा प्रयत्न करतोय तो आपल्याला महागात पडेल, आपण हिंदुत्वाचा स्पर्धक पुन्हा आपल्या समोर उभा राहील, असं एका खासदाराने एका प्रतिष्ठित दैनिकाला सांगितलं होतं, अर्थातच नाव न सांगण्याच्या बोलीवर. मग एकनाथ शिंदे यांच्या डोक्यामध्ये अतिशय विद्वेष म्हणून उद्धव ठाकरे यांनी विचारले की कटप्पानेच विश्वासघात केला, ज्याच्यावर विश्वास ठेवला होता त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला, अशी ती भाषा होती. आणि मग एकनाथ शिंदे यांनी ताबडतोब त्याला उत्तर द्यायचं. त्यांनी काय म्हणायचं की मी काय डबल स्टँडर्डचा माणूस नाही, तुमच्यासारखा माणूस नाही आहे. आणि मग तो कोविड काळ, मग त्यामधले ते आजारपण, मग त्या आजारपणाचा फायदा घेऊन हे सगळं जे आत्ता मोदी प्रेम दाखवत आहेत, परंतु त्याच काळामध्ये सगळं जो काही कट कारस्थान जे शिजलं आणि त्याच्यातून महाविकास आघाडीचं सरकार पडलं. वास्तविक त्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis यांना फोन केला होता. म्हणे काय केला होता फोन त्या पा पाडापाडीच्या सगळ्या त्या प्रकरणामध्ये की तुम्ही एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर का वाढवताय, तुम्ही काय करा आमच्याशी बोला. मग devendrafadnavis असं म्हटलं की ती आता वेळ निघून गेलेली आहे, तुम्ही amitshahशी बोला. मग amitshahशी उद्धव ठाकरे बोलले. मग उद्धव amitshah यांनी देखील काय केलं, त्यांनी ते बोलणं टाळलं. जसं दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला amitshah यांनी मातोश्रीवर फोन केला होता उद्धव ठाकरेंना, त्यावेळेला त्यांनी तो घेतला नव्हता. अशा ह्या बातम्या येऊन गेलेल्या आहेत. मग ह्या सगळ्या बातम्यांचे संदर्भ देत आत्ता जे याच्या त्याच्या खांद्यावरून कधी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही बोललं जात आहे, यांनी त्याला फोन केला होता, त्यांनी त्याला फोन केला होता, हे वगैरे हे सगळं जे आत्ता बोललं जात आहे, परंतु ते काहीही असलं तरी उद्धव ठाकरे यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन हे सरकार फोडण्यात आलं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार फोडण्यात आलं होतं, हे सत्य आहे. मग गेल्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी वारंवार ते खुलासे केले. आता उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवणारी नेमकी जी परिस्थिती आहे ती अनेकांच्या तोंडातून बाहेर आलेली आहे. स्वतः शरद पवार यांनी भलं वेगळ्या अर्थाने लोकमाता सांगातीमध्ये असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे जरा कमी वेळेला यायचे मंत्रालयामध्ये, किंवा राजे अनेकांनी शेवटी काय तो तो जो कोविड काळ होता हा जगातल्या कोणत्याच सत्ताधाऱ्याला नीट समजला नव्हता. आणि तरी देखील उद्धव ठाकरे यांनी सलग दोन वर्ष अगदी ज्या पद्धतीचे परिश्रम घेतले कोविड निर त्याचं निवारण करण्यासाठी, त्याचं जगभर कौतुक झालं. मग जगभर कौतुक जसं व्हायला लागलं तसं पोटात कोणाच्या दुखायला लागलं. ज्यांना लवकर म्हणजे आपल्या हातातोंडाचा घास गेला आणि आपण एक राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा करून टाकलेली आहे की मी पुन्हा येईन पुन्हा येईन, आणि आपले एकशे पाच एकशे सहा आमदार असताना देखील आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही म्हणून ज्यांचा जीव खालीवर होत होता त्यांनी एक आक्र आक्रस्ताळेपणाचं राजकारण केलं आणि मग त्या कोविड काळामध्ये देखील ते स्वस्थ बसले नव्हते. आणि मग एका दैनिकाला मुलाखत देताना उद्धव ठाकरे यांनी तेच सांगितलं होतं, मराठा आरक्षण आहे, कोविड आहे, वेगवेगळे प्रश्न आहेत राज्याच्या समोर, भलं मला मुख्यमंत्रीपदाचा अनुभव नाही हे देखील तुम्ही लक्षात घ्या, परंतु केवळ विरोधक म्हणून खुर्च्याचं राजकारण सध्या तरी करू नका असं त्यांनी आवाहन केलं होतं.
त्याच्या त्याला उत्तर देणारा फडणवीस असं म्हटलं ते नाही नाही आम्ही विरोधी पक्ष, आम्हाला सत्ता वगैरे असं काय नाही वगैरे असं ते आपले सारव सारव त्यांनी केली होती. परंतु प्रत्यक्षात त्यांचं जे काय ते स्वतःच सांगा, रात्री दोन वाजेनंतर ते होडी घालून बाहेर पा काय पडायचे, सगळं काय करायचे, हे ते सगळं शिजवत होते. आणि ह्या सगळ्या कूटनीतीमुळे काळ्या कुट्ट अंधारात जे केलेले कारनामे त्याच्यामुळे ते सरकार पडलं. बा आता ते सरकार मुळात का स्थापन झालं होतं? कारण तो शब्द मोडल्यामुळे स्थापन झालं होतं. मग भारतामध्ये काय, maharashtra मध्ये काय, हे विचारसरणीचं युद्ध चालू राहणं ही लोकशाहीची खरं गरज आहे. ते जिवंत राहायला पाहिजे विचारसरणी. मग ती कुठली असो, विचारसरणींचं भांडण झालं पाहिजे. परंतु ज्या पक्षाच्या नावावर, ज्या विचारसरणीच्या पाठिंब्यासाठी लोकांनी निवडून गेलं असतं, त्यासाठी असंघाची संघ आणि अनैसर्गिक युती करण्याचा जो प्रघात maharashtra मध्ये पडलेला आहे तो कुणामुळे पडलेला आहे त्याचा आधी विचार केला पाहिजे. कारण की तुमच्या अति महत्वाकांक्षा आणि आपल्या विचारसरणीच्या दृष्टीने आपल्याला कोणी स्पर्धक निर्माण व्हायला नको, या सगळ्या याच्या पोटी केलेला आहे. मग एकीकडे माझं पार्टी विथ the difference वगैरे असे तसे सगळे शब्द वापरायचे, त्याच्यावर बरंचसं काही बोलण्यासारखं आहे. परंतु आज उद्धव ठाकरे यांचं हॉस्पिटलायझेशन होणं म्हणजे आता बघा की जसं भावनिकतेला काही महत्त्व नसतं राजकारणामध्ये, परंतु कुठेतरी मान माणुसकी ही वारंवार कुठेतरी असतेच. म्हणजे ती ती काही लपून जात नाही. कुणी जसा राजकारणामध्ये सदा शत्रू किंवा सदा मैत्र असतोच असं नाही, असं जे म्हटलं जातं, तसंच माणूस अगदी रामाचा रावणच असतो किंवा रावणाचा राम होऊ शकत नाही अशी काही परिस्थिती नसते. त्या काळात म्हणजे हे वैयक्तिक स्तरावर जसं आता एकनाथ शिंदे यांनी देखील कोविड काळामध्ये प्रचंड असं मोठं काम केलं, ते मास्क न घालता फिरायचे, ते सगळीकडे त्यांनी thane इकडे तिकडं काम केलं. आणि जसे त्यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं त्याच्यानंतर त्यांनी जे काय devendrafadnavis यांच्यासाठी त्यांना त्यांचं समाधान करण्यासाठी जे काही सध्या चालवलेलं आहे की तुम्ही तुमचे कंटेनर कसे भरलेले आहेत पैशाने, कोणत्या जमिनी हडपलेल्या आहे, शवपेटीमध्ये कसं खाल्लेलं आहे, खिचडीमध्ये कसं खाल्लेलं आहे, वेगवेगळं जे सांगितलं जात आहे आणि मग एकमेकांचा हिशोब दोघे दोन्ही बाजूनी काढला जात आहे. त्याच्यात लोकांना करायचं काय त्याच्याशी? तुम्हाला जर खरं सत्य जर सांगायचं असेल तर तुम्ही एकमेकांच्या विरुद्ध फक्त हवेतले असे बाण सोडून उपयोग काय? बरं, भर सभेमध्ये बोलताय, याच्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया? म्हणजे सगळं जे सडाऊ पद्धतीचं राजकारण आहे, भ्रष्ट पद्धतीचं राजकारण आहे, ते कुठेतरी एक राजकारण, बरं राजकारण असंच असतं असं म्हणून जर सोडायचं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी ते दुर्लक्ष होत नाही, इतक्या नीच पातळीवर राजकारण गेलेलं आहे. मग आता जर एखाद्याचा तो ऐन संकटात आहे. म्हणजे उद्धव ठाकरे, मी वारंवार जे बोलतोय हॉस्पिटलायझेशन, ती जी त्यांची जी शस्त्रक्रिया होती ती फार भयानक होती. म्हणजे मानेच्या त्या मणक्यामध्ये जे काही त्यांचं रक्त क्लॉ क्लॉट झालं होतं, गोठलं गेलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या संवेदना शरीराच्या एकदम को हरवून गेलेल्या होत्या. खांद्यापासून अगदी तळपायापर्यंत त्यांच्या शरीराची हालचाल देखील होत नसते. आणि मग त्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला ते पुन्हा काही दिवसांनी बरे झाले, त्यांनी रिलायन्स फाउंडेशनच्या हॉस्पिटलमधून फेसबुक लाईव्ह करून किंवा ऑनलाईन त्यांनी कॅबिनेटच्या बैठका असो, महत्त्वाचे निर्णय असो, ते करायला सुरुवात केली होती. त्यांनी त्या पद्धतीचं ते काम केलं, त्याची वाहवा सगळीकडे झाली. आणि मग एकनाथ शिंदे आज जी टीका करताय की तुम्ही एफ बी लाईव्ह मुख्यमंत्री आहे, मातोश्रीच्या बाहेर पडले नाही वगैरे वगैरे, आणि तुमच्या मानेचा पट्टा जो दूर झाला तो मीच डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी केला वगैरे, हे सगळे जे संदर्भ दिले जातात आहे ते अतिशय खोटे आहेत ते सगळे. म्हणजे तुम्ही जितेंद्र आव्हाड घ्या, राजेश टोपे घ्या, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन बघता येईल. फार काही राजकीय लोकांना जर विश्वास नसेल तर उद्धव ठाकरे यांच्यावर कुठल्या ऑपरेशन झालेले आहेत. म्हणजे आता दोन हजार बारामध्ये त्यांच्यावर जी पहिली अँजिओप्लास्टी झाली लीलावती हॉस्पिटलमध्ये, ते तिथं ॲडमिट होते. त्या त्यावेळेला त्यांना डिस्चार्ज मिळतो हे कळाल्यानंतर rajthackeray, शर्मिला ठाकरे आणि त्यांच्या आईसह हे स्वतः लीलावती हॉस्पिटलमध्ये गेले. उद्धव ठाकरे यांना गाडीमध्ये बसवलं आणि मग ते मातोश्रीकडं त्यांना ते घेऊन गेले स्वतः rajthackeray. ही जी हे हे सगळे जे भावबंद आहेत हे राजकारणाच्या पलीकडं आहेत. मग आता त्याच राज ठाकरेंना घेऊन उद्धव ठाकरे कसे आहेत हे सांगण्याचा सपाटा सध्या लावण्यात आलेला आहे. मग नारायण राणे असतील वगैरे सगळे मुंबईच्या आता वेगवेगळ्या सभा आयोजित केल्या जातील, ते त्यासाठी आहे. म्हणजे कुठंच थांबायचं नाही, भारतीय जनता पार्टीला कुठंच थांबायचं नाही. आणि राजकारणाचा एक वेगळाच आदर्श या पक्षाने, या धुरंधर पक्षाने महाराष्ट्रासमोर, भारतासमोर, जगासमोर ठेवलेला आहे. इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.